नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दिव्यांग मुलांसोबत बीजेपी तालुका अध्यक्षांचा जन्मदिवस साजरा. पालघर जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे मोखाडा तालुका अध्यक्ष माननीय संतोष भाऊ चोथे यांनी मूकबधीर विद्यार्थ्यांसोबत जन्मदिवस साजरा केला. भारतीय जनता पार्टीचे बहुचर्चित भावी आमदार माननीय हेमंतजी सवरा यांच्या उपस्थितीत कार्यक्रम साजरा करण्यात आला. जन्मदिवसाचा औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके तसेच इतर शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचे उपक्रम राबविण्यात आले. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार महिला सक्षमीकरणासाठी राबत असलेले तालुका अध्यक्ष संतोष भाऊंना शुभेच्छा देण्याकरिता हजारोच्या संख्येने महिलांनी हजेरी लावली. राजकारण करत असताना एकमेकांचे वैचारिक मतभेद असले तरी माणुसकीला जागणारा नेता म्हणून सर्वपक्षीय पुढाऱ्यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व महिलांना साडी वाटपचे उपक्रम संपल्यानंतर जव्हार शिरपा माळ येथे दिव्यांग विद्यालयातील विद्यार्थ्यांसोबत जन्मदिवस साजरा करण्यात आला. मोखाडा वार्ताहर अनवर कुरेशी यांचे रिपोर्ट.
बचत गटाच्या आपल्या महिला असतील त्यांना लखपती दिदी होण्याचा बहुमान मिळालेला आहे. लखपती दिदी म्हणजे काय, की ज्या माता भगिनींचं बचत गटामधलं उत्पन्न एक लाखाच्या वरती गेलेलं वार्षिक, अशा लखपती होण्याचा, लखपती दिदी होण्याचा बहुमान मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळे ह्यामध्ये उत्तरोत्तर वाढ झाली पाहिजे, ह्यासाठी बचत गटांना त्यांनी बहुतांश लाभ देण्याचं काम केलेलं आहे आणि ते या येणाऱ्या अर्थसंकल्पात त्याची तरतूद केलेली आहे. त्याच्यामुळे माता भगिनींचा मान करणं, सन्मान करणं, त्यांना जास्तीत जास्त योजनांचा लाभ देणं हे आपले केंद्र सरकार करतंय. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी उभे राहू, त्यांना त्यांनाच पंतप्रधान करण्याचा संकल्प करूया. त्यानिमित्ताने आपण सर्व इथे उपस्थित राहिल्या आणि संतोषभाऊंना शुभेच्छा दिल्या, त्यामुळे आपण सर्वांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.